नमस्कार, अस्सल घरची मेजवानीमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत. तर आज आपण कच्च्या पपईपासून अतिशय पौष्टिक असलेल्या अतिशय चवदार अशा रेसिपीज बनवणार आहोत. कच्च्या पपईमध्ये अनेक प्रकारचे पोषक तत्व आढळले जातात, जसं की potassium, magnesium, vitamin A, vitamin C, vitamin B, vitamin E, antioxidant, mineral. तसंच ज्यांना डायबिटीज आहे त्यांच्यासाठी शुगर लेवल राहण्यासाठी पपई एक वरदान आहे असं म्हटलं जातं. पचनशक्ती मजबूत होते, पपई बॉडी डिटॉक्स करण्याचं काम करते, फायबर असल्यामुळे बद्धकोष्ठतेचा त्रास होत नाही. त्यासाठी मी इथे अशा प्रकारची सहाशे ग्राम वजनाची कच्ची पपई घेतलेली आहे. आता कच्ची पपई का खावी हा एक खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. कच्च्या पपईमध्ये हा जो चिक आहे त्यामध्ये खूप चांगले आरोग्यदायी गुणधर्म आहेत. या चिकाचा वापर अनेक सौंदर्य प्रसाधनामध्ये केला जातो, औषधामध्ये, साबणामध्ये, क्रीममध्ये याचा वापर केला जातो. हा पहा, अशा प्रकारे न धुतलेल्या पपईवर अशा सुरीच्या किंवा ब्लेडच्या मदतीने चिरा मारल्या की त्यातून हा चीक पडायला चालू होतो. तीन ते चार मिनिटं हा चीक या पपईतून निघत राहतो. ही पपई पाण्याने धुतली की तो चीक तिथेच घट्ट होतो. त्याचं प्रात्यक्षिक तुम्हाला मी दाखवते. हे पहा, चॉपिंग बोर्डवर हा पपईचा पातळ स्वरूपात चीक पडलेला आहे. या औषधी असलेल्या चिकावरती जरासं पाणी शिंपडून घेऊ. हे पहा, हे साधं पाणी आहे. तुम्ही पाहू शकता हा चीक लगेच घट्ट स्वरूपात जेलीसारखा झालेला आहे. हे पहा, सांगायचं तात्पर्य असं की पिकलेली पपई ही सुद्धा खूप पौष्टिक आहे. ती आपण खातोच, पण पिकलेल्या पपईमध्ये हा चीक राहत नाही. कच्च्या पपईमध्ये असा चीक भरपूर प्रमाणात असतो, त्यामुळे ही कच्ची पपई आहारात असणं खूप गरजेचं आहे. तसंच आपल्या शरीरासाठी खूप फायद्याची आहे. आता ही धुवून घेतलेली पपई पुसून घेऊयात. आता ही पपई कट करून यातल्या बिया काढून घेऊयात. तसंच अर्ध्या पपईचे वरचे साल मी काढून घेणार आहे. अर्धी पपई साल न काढताच मी वापरणार आहे, कारण की पपईचं साल हे जरा कडवट असतं, त्यामुळे मी पूर्ण पपईचं साल वापरणार नाही. तुम्ही पूर्ण पपईचं साल काढलं तरी चालेल. पुन्हा तुम्हाला या पपईवरती मी चीर पाडून दाखवते. आता यातून चीक येणार नाही. पाण्याने धुवून घेतल्यामुळे आतल्या आत हा चीक घट्ट स्वरूपाचा झालेला आहे, त्यामुळे यातून चीक येणार नाही. त्यामुळे पूर्ण साल काढली तरी काहीच हरकत नाही. आता ही पपई आपण या किसणीने बारीक अशी किसून घेऊयात. अगदी सहज आणि पटापट ही पपई किसली जाते. हा पहा, अशा प्रकारे मी पूर्ण पपई किसून घेतलेली आहे. आता या पपईच्या किसापासून आपण मस्त अशा चवदार रेसिपी बनवूयात. त्यासाठी यातला थोडासा पपईचा किस मी काढून घेते.
आता आपण शॉर्टकट अशी पटकन होणारी गुजरातमध्ये जास्त प्रमाणात खाल्ली जाणारी पपईचा कीस करणार आहोत. त्यासाठी कढईमध्ये अर्धी पळी तेल टाकायचं आहे. तेल अगदी थोडंसंच टाकायचं आहे. तेल तापलं की जराशी मोहरी, अगदी पाव चमचा राई चांगली तडतडली की उभ्या आकारात कट केलेली एक हिरवी मिरची, तीन ते चार उभ्या आकारातच कट केलेल्या लसूण पाकळ्या. तसंच या फोडणीमध्ये आपण हिंग आणि कढीपत्ता सुद्धा वापरू शकता. खमंग अशी फोडणी तडतडून झाली की किसून घेतलेली पपई टाकून घेऊया. लगेचच जराशी हळद आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे, मिक्स करायचं आहे आणि स्लो ते मीडियम गॅसवरती तीन ते चार मिनिटं झाकण न ठेवता ही अर्धवट कचवट अशी ही पपईचा कीस फ्राय करून घ्यायचा आहे. अगदी झटपट आणि चवदार असा हा पपईचा कीस तोंडी लावणीसाठी साईड डिश म्हणून करून खाऊ शकता. अतिशय हेल्दी चविष्ट असा हा झटपट होणारा पपईचा कीस गुजराती किंवा मारवाडी जलेबी फाफडाबरोबर किंवा पकोडे समोसाबरोबर अगदी आवडीने खातात. चपात्या बनवून झाल्या की त्याच गरम तव्यावरती जराशी पपई किसून आपण पटकन हा पपईचा कीस तव्यावरती वरखाली करून घेऊ शकतो. अगदी कच्च्या स्वरूपात सुद्धा अशाच प्रकारे किसून हळद मीठ टाकून सलाड म्हणून आपण याचा वापर आहारात करू शकतो. आता या उरलेल्या किसलेल्या पपईपासून मस्त कुरकुरीत खमंग लागणारे तोंडाची चव भागवणारे पकोडे करणार आहोत. त्यासाठी मिक्सी जारमध्ये सात ते आठ हिरव्या मिरच्या आणि लाल मिरच्या मिक्स टाकून घेऊयात. आपण इथे फक्त लाल मिरची किंवा फक्त हिरवी मिरची वापरली तरी चालेल. तिखटाचं प्रमाण आपण कमी जास्त करू शकता. सध्या थंडी असल्याकारणाने जरा जास्त तिखट खायला चांगलं वाटतं म्हणून मी मिरची जास्तीची वापरलेली आहे. एक इंच आल्याचे तुकडे करून टाकलेले आहेत. दहा ते बारा लसूण पाकळ्या टाकायच्या आहेत. एक चमचाभर जिरं टाकायचं आहे. आपल्याकडे धने जिरे पूड असेल ती वापरली तरी चालेल. आता मिक्सरला लावून याची बारीक अशी पेस्ट वाटून घ्यायची आहे. ही पहा, अशा प्रकारे जरा ओबडधोबडच पेस्ट वाटून केलेली आहे. आता यामध्ये एक कप तांदळाचं पीठ टाकायचं आहे. तांदळाच्या पिठाने पदार्थ हलका आणि कुरकुरीत होतो. तांदळाचं पीठ नसेल तर कपभर पोहे मिक्सी जारमध्ये बारीक करून घ्या, ते वापरले तरी चालेल. तीन कप बेसन टाकायचं आहे आणि वाटून घेतलेली पेस्ट यामध्ये टाकून घ्यायची आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. हे काळं मीठ आहे, आपण साधं मीठ वापरलं तरी चालेल. मिक्स करायचं आहे. सुरुवातीला चमच्याच्या मदतीने मिक्स करून घेते, नंतर अशा प्रकारे हाताच्या मदतीने मिक्स करायचं आहे. हळद विसरले होते, अर्धा चमचा हळद टाकून घेऊयात. हे पहा, तुम्ही पाहू शकता.
एक थेंबही पाणी मी यामध्ये वापरलेलं नाही. पपईमध्ये भरपूर पाणी असल्याकारणाने पाणी टाकायची गरज पडत नाही. पीठ टाकताना सुद्धा तुमच्या अंदाजाने टाकायचं आहे. फक्त तांदळाचं पीठ एक चमचा किंवा एक कप वापरलं तर बेसन तीन चमचे किंवा तीन कप वापरायचं आहे, हे प्रमाण लक्षात ठेवा. पिठाचं प्रमाण कमी जास्त झालं तरी चालेल, काही हरकत नाही. पपईच्या किसामध्ये पीठ वापरताना थोडं थोडं करून मावेल तेवढं मिक्स करून घेऊ शकता. जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही असं हे मिश्रण तयार करायचं आहे. कमीत कमी पीठ वापरल्याने पपईचा फ्लेवर चांगला लागतो. शेवटी एक लिंबाचा रस पिळून टाकूयात. तिखट आणि आंबट अशी चव पकोड्यामध्ये खूप भारी लागते. असं हे पीठ तयार करून डब्यात भरून फ्रीजमध्ये तीन ते चार दिवस चांगल्या कंडिशनमध्ये राहतं. जेव्हा खायचे आहे तेव्हा दहा मिनिटं अगोदर काढून तळून खाऊ शकता. आपल्या पपईच्या पकोड्याचे मिश्रण तयार झालेले आहे. आता इथे कढईमध्ये तेल गरम झालेलं आहे. मीडियम आकाराचे पकोडे यामध्ये सोडून घेऊयात. पपईच्या पकोड्याचे मिश्रण घेताना त्या अगोदर थोडंसं हाताला पाणी लावून घ्या, म्हणजे मिश्रण हाताला चिटकत नाही. अशाच प्रकारे मीडियम आकाराचे पकोडे आपण सोडून घेऊयात आणि स्लो ते मीडियम गॅसवरती खरपूस आणि कुरकुरीत असे बदामी रंगावर हे पपईचे पकोडे आपण तळून घेऊयात. जेवढे कुरकुरीत करायचे आहेत तेवढे कमी फ्लेमवरती तळून घेऊ शकता. मस्त असा सोनेरी रंग आपल्या पकोड्यांना आलेला आहे. काढून घेऊयात आणि अशाच प्रकारे सर्व पकोडे आपण तळून घेऊयात. याच्या आवाजावरून आपल्या लक्षात येईल मस्त कुरकुरीत झालेले आहेत. याच गरम झालेल्या तेलामध्ये थोड्याशा कट केलेल्या हिरव्या मिरच्या तळून घेऊयात. मस्तच गरम गरम पकोडे, सोबतीला हिरवी मिरची, तोंडाची चव भागवणारा नाश्ता तयार होतो. या पकोड्यांना सुद्धा करायला जास्त वेळ लागत नाही. अवघ्या पंधरा ते वीस मिनिटात हे पकोडे तयार होतात. हे पकोडे आपण जेवताना किंवा नाश्त्याला करून खाऊ शकता. मस्त याच्या आवाजावरून तुम्हाला कळेल की ही किती कुरकुरीत झालेले आहेत. हे पहा, अगदी एका चुटकीत धरून हा पपईचा भजा तुटला जातो. एवढे खुसखुशीत हे पपईचे पकोडे तयार होतात. तळण्यासाठी तेलही जास्त लागत नाही. कोणाला कळणारही नाही की यामध्ये कच्च्या पपईचा वापर केलेला आहे. मुलं तर अगदी मागून मागून आवडीने खातील. सॉस किंवा हिरवी चटणीबरोबर खाऊ शकता किंवा असेच खा, खूप छान लागतात. तर अशा प्रकारे चटपटीत आणि हेल्दी अशा पपईच्या रेसिपीज नक्की करून पहा. रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. ASSAL GHARCHI MEJWANI या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून समोरचं बेल आयकॉन दाबायला विसरू नका. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे त्यांचे अगदी मनापासून आभार आहे. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही आहे त्यांनी प्लीज वेळ न घालवता चॅनलला सबस्क्राईब करा. तसंच तुमच्या काही प्रतिक्रिया किंवा सूचना असतील तर कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच मस्त रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.